नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये. आपण एक मागच्या वेळेस एक व्हिडिओ पाहिला होता हळदीची पहिली फवारणी. तर आता या व्हिडिओमध्ये आपण हळदीचा खताचा डोस, जे की शेवटचा असेल, काही जणांचा दुसरा असेल, काही जणांचा तिसरा असेल डोस, आणि हळदीची दुसरी फवारणी याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. आता जेव्हा प्रथम आपण खताचा डोसबद्दल बोलू, तर खताच्या डोसमध्ये ज्यांनी कोणी पहिला डोस सुपरचा घेतला असेल, सुपर दाणेदार, तर आता ते लोक DAP टाकतील आणि सोबत पोटॅश लाल घ्या, 800 रुपयाला पोटॅश नको. दुसरी गोष्ट युरिया, युरियाचं एक बॅग असू द्या, एकरी एक बॅग युरिया, DAP आणि पोटॅश सोबत मायक्रोन्युट्रिएंटची किट घ्या. मायक्रोन्युट्रिएंट पहिलेच मी सांगितलेलं कशासाठी लागतं, तर मायक्रोन्युट्रिएंट एन्झाईम्स ॲक्टिवेट करतं. एन्झाईम्स ॲक्टिवेट केल्यामुळं झाडाची वाढ चांगली होते आणि खायला पुरेसं भेटतं. ओके, हे झालं खताचा डोस. आता दुसरी डोस आपण पाहणार आहोत की काही लोक ठिबक वाटे खत सोडतील, त्याच्यामध्ये असेल 12-61, कारण आता काही जणांच्या हळदीला 50, 70, 60 दिवस असे झालेले आहेत, तर आता फुटव्यांची अवस्था सुरू होते. तर फुटव्यांच्या अवस्थेमध्ये आता लागतं 12-61, 61 फॉस्फरस हा घटक जास्त लागतो. फॉस्फरस घटक काय करतं, एक तर मुळी वाढवतं आणि वरचा शूट वाढवतं, ह्या दोन्हीसाठी फॉस्फरस लागतं. आता या हळदीमध्ये काही कुठं कुठं फुटे निघालेत, मी तुम्हाला दाखवले थोड्या वेळामध्ये. आता झालं खताबद्दल, आता आपण बघणार आहोत फवारणीचा दुसरा डोस, फवारणी, दुसरी फवारणी. ओके, आता मागे पाऊस झाला, पाऊस खूप अतिवृष्टी झाल्यामुळे अचानक वावरामध्ये शेतामध्ये करपा वाढला. तर काही लोकांचं फोन येत आहे की साहेब करपा खूप जास्त पडलेला आहे, तर कॅब्रिओटॉप वगैरे घेऊ का किंवा अमिस्टार टॉप घेऊ का, एक चांगलं म्हणजे कुठलं तरी औषध घेऊ का? चालतं. आता जर करपा जास्त वाढला असेल तर तुम्ही कॅब्रिओटॉपची फवारणी घ्या किंवा अमिस्टार टॉप वापरू शकता. ओके, दुसरी गोष्ट, कुठं कुठं शेतामध्ये कंदमाशी दिसतीये, त्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं क्युनिलोफॉस, तर क्युनिलोफॉस पण वापरू शकता किंवा Alika किंवा कुठलं एखादं त्याच्यासोबत दुसरं एखादं कंपनीचं कुठलं एखादं प्रोडक्ट घ्या. तिसरी गोष्ट, एखादं चांगलं मायक्रोन्युट्रिएंट आपण खतामधून देतोय, तर फवारणीमध्ये मागच्या वेळेस घेतला असेल तर आता मायक्रोन्युट्रिएंट घ्यायची गरज नाही. एक सोबत स्टिकर आवश्यक वापरा. स्टिकर का बरं म्हणतोय, पानं हळदीची पानं उभी असतात, पानावरती औषध टिकून राहावं. ओके, त्यासाठी स्टिकर आवर्जून घ्या. आता मी तुम्हाला थोडंसं फुटे दाखवतो, फुटे कसे निघतात बघून घ्या एकदा. आता या हळदीमध्ये फुटे दिसत आहे, ओके, आता या हळदीला 62 दिवस झालेले आहेत, तर इथं कुठं कुठं तरी फुटवे दिसायला लागलेत. त्यासाठी तुम्ही आवर्जून DAP खताच्या डोसमध्ये किंवा 1261 सोडायला चालू करा. आणि 1261 देते वेळेस थोडंसं जमलं तर अमोनियम ॲसिड असलेलं एखादं कुठलंही समजा संजीवक, जे की आपण म्हणू शकतो की तुमचं इसाबेन येतं, ओके, हायकॉन म्हणून येतं वनिता कंपनीचं, किंवा एखादं कुठलंही अमायनो ॲसिड असलेलं चांगलं एखादं घटक घ्या, जे की तुमच्या हळदीच्या वाढीसाठी खूप चांगलं काम करतं. आपण टॉनिक फवारणीमधून देत नाही, कारण फवारणीमध्ये टॉनिक दिल्याच्यानंतर जिथं करपा आहे तिथं करपा वाढायला लागतो. त्यासाठी मी फवारणीमध्ये टॉनिक शिफारस करत नाही, तर आपण खाली खतासोबत देऊ शकता. धन्यवाद.